नमस्कार मित्रांनो, ST संदर्भात खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलेला तुमच्यासाठी. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, अशा प्रकारच्या सरकारी योजना तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवत नाही आणि अशा प्रकारची सरकारी माहिती नागरिकांना माहिती होत नाही, त्याच्यामुळे नागरिकांचा खूप घाटा होतो. तर तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी बातम्या तुम्हाला माहिती पडतील. ठीक आहे, आज आपण STचं जे तिकीटबद्दल जे अपडेट आहे, तिकीट नेमकं माफ केलेलं आहे, माफ केलं तर किती रुपयानं केलेलं आहे, सर्व महत्त्वाची माहिती. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला माहिती भेटेल. अर्धवट व्हिडिओ बघायला काय भेटणार नाही. आणि दुसरी गोष्ट, हे अशा प्रकारची माहिती तुम्हाला भेटण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला आणि चॅनल तुमच्या मित्राला शेअर करा व्हॉट्सअपवरती, त्यांनासुद्धा फायदा झाला पाहिजे. कारण जर हा व्हिडिओ जर मी जास्त शेअर केला तरच मी पुढच्या योजनेचा व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती होईल. ठीक आहे, आणि चॅनल सबस्क्राईब केला तरच माहिती होईल तुम्हाला. तसं तुम्ही भुलून जा, अशा योजना तुम्हाला माहीत पडणं म्हणजे हातानं तुम्ही सोन्याची संधी गमवत आहेत. ठीक आहे, तर आज पूर्ण व्हिडिओ बघा. आता हे बघा, Free travel ST bus, मोफत ST bus ticket. हे बघा, ST बसचे नवीन दर जाहीर, या दिवशीपासून मोफत मिळणार तुम्हाला फ्री ST travel bus. ठीक आहे, आता बघा, free ST travel bus Maharashtra राज्य रस्ते वाहतूक महामंडळ MSRTC आजपासून बसच्या नवीन भाड्यांची जी घोषणा आहे ते केलेली आहे. या नवीन दरांनुसार प्रवाशांना आता अधिक रक्कम द्यावी लागणार आहे. आता हे बघा, काय आहे बातमी, नीट ऐकून घ्या, जसं दिसते तसं नसते. ठीक आहे, प्रवाशांना आता अधिक रक्कम द्यावी लागणार आहे त्या भाड्यासाठी, कारण जे वयोवृद्ध लोक त्याच्यात बसत होते त्यांना जरी असं मोफत जर दिलं तर गव्हर्नमेंटला परवडायला पाहिजे ना. तर असं मोफत देऊन काय सरकारला परवडत नाही, म्हणून ते त्यांचे पैसे तुमच्याजवळून वसूल करत आहे. ठीक आहे, त्यांचे पैसे तुमच्याजवळून वसूल करत आहे. ठीक आहे, आता व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, आता हे बघा, वाढलेल्या भाड्यामुळे सामान्य प्रवाशांवर मोठा आर्थिक ताण पडणार आहे. ठीक आहे, अरे तुम्हाला प्रश्न तर पडला असेल की बा हे एवढं महाग कसं झालं, तर जे 70+ जे म्हातारे लोकं बसतात त्यांचं भाडं सरकार कुठून घेईन? त्यांचं भाडं जर माफ केलं, सरकार घाट्यात गेलं तर तुमच्यामुळे सरकारचं नुकसान कशाला होऊ देईल? कारण सरकारजवळ खूप बुद्धिवान अर्थतज्ञ बसलेले आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की यांचं भाडं यांच्या खिशातून घ्या. ठीक आहे, आता हे बघा, उपशीर्षक 2, नवीन भाडे दर कसे असतील. आता हे बघा ते कसे आहे ते आपण बघूया. MSRTC या नवीन घोषणेनुसार मुंबई ते रत्नागिरी असा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता जास्त भाडे लागणार आहे. बघा भाऊ, उदाहरणार्थ मुंबई ते रत्नागिरी या प्रवास करण्यासाठी आता प्रवाशांना पूर्वीपेक्षा जास्त रक्कम भरावी लागणार आहे. या नवीन भाडेदरांमुळे प्रवाशांच्या खिशाला मोठा फटका बसलेला आहे. आता ऐकून हे व्हिडिओ ऐकूनच तुम्हाला चांगला फटका बसला असेल. काय करणे आहे या दरवाढीची, आता हे बघा, आता याची कारणे बघूया आपण. पण हे बघा, आणखी एक गोष्ट सांगतो, या संदर्भात गव्हर्नमेंट योजनांसाठी आहे ना आपल्या चॅनलवरती कम्युनिटी पोस्टच्या माध्यमातून सर्व सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. ठीक आहे, कम्युनिटी पोस्ट एक वेळा बघून घ्या, त्याच्यामुळे सुद्धा तुमच्यासाठी. आणि हे असे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त लोकांना सरकारी योजना माहिती झाल्या पाहिजे, हाच एक उद्देश आहे, बाकी कोणता उद्देश नाही आहे. ठीक आहे, आता हे बघा काय कारण आहे MSRTCच्या नवीन भाडेदरांमागची काही कारणे असल्याचे स्पष्ट होत आहे. पहिले कारण म्हणजे आजच्या काळात सर्वसामान्य गरीब प्रवाशांची संख्या वाढत आहे. ठीक आहे, त्यामुळे MSRTCला सवलतीच्या दरात प्रवास करण्याची अवघड होऊ लागलेली आहे मदत करणे. आता हे बरोबर दिसते की लोकसंख्या वाढलेली आहे, गरीब लोक प्रवास करतात, पण हे दिसत नाही की काम नसतानासुद्धा विनाकारण फक्त हिंडायला वृद्ध लोकांची संख्या बसमध्ये वाढत आहे, तर त्यांचं तिकीट हे तुमच्या खिशातून घ्यायचं आहे. ठीक आहे, कारण त्यांना फुकट दिलं तर मग सरकारला परवडणार नाही ना. ठीक आहे, आता हे बघा, या नवीन भाडेदरांवर लक्ष ठेवण्याची गरज आहे. MSRTCला भाडेदरांमध्ये सवलत देणे, काही प्रवाशांना कमी खर्चात प्रवास करण्याची सोय गरजेची आहे. त्याप्रमाणे MSRTCने प्रवाशाच्या हिताचा विचार करून काही प्रमाणात दरवाढ केलेली अशी अपेक्षा आहे. आता हे बघा, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे नेमकं विषय काय आहे. ठीक आहे, आता MSRTCने आजपासून नवीन दरांची घोषणा केली असून ते प्रवाशांच्या खिशाला जबरदस्त फटका बसणाऱ्या या दरवाढीमुळे सामान्य आर्थिक ताण पडणाऱ्या खिशावर आणि प्रवाशांच्या हिताचा काही विचार काही प्रमाणात वाढ केली असं अपेक्षित आहे. हे बघा, दिसतं तसं नसतं गाईज, म्हणून जग फसतं. ठीक आहे, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, म्हणून जसं नसतं तसं दिसावं आणि ते जग बघून सर्व जग आपल्याला फसावं, त्या व्यक्तीला म्हणतात माणूस. ठीक आहे, तर आता हे बघा, आता मी तुम्हाला हे सत्य गोष्ट सांगून टाकलेली आहे. बघा, हे महत्त्वाची गोष्ट आहे, हे अशा गोष्टी तर तुम्हाला कोणी सांगणार नाही. आणि जाऊ द्या, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला पण असेल ना, बाकीचे व्हिडिओ बघून घ्या नक्कीच. त्याच्यामध्ये लाडकी बहीण किंवा जे तुम्हाला महत्त्वाचे महत्त्वाचे योजना सरकारच्या आहेत त्या योजनाबद्दल माहिती दिलेली आहे. तुम्हाला मी सांगतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि तुम्हाला काही कमेंट असेल नक्कीच कमेंट माझ्यापर्यंत पोहोचवा, नक्कीच तुम्हाला त्यावर रिप्लाय दिला जाईल. ठीक आहे, आणि कम्युनिटी पोस्ट बघून घ्या, पोस्टमध्ये सर्व प्रकारच्या रोज मी तुम्हाला सांगतो कमी 100 ते 150 पोस्ट आपले असतात, जेणेकरून शेतकऱ्यांना माहिती झाली पाहिजे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा MPSC UPSC सर्व प्रकारची माहिती, त्याचबरोबर गेमिंग रिलेटेडसुद्धा आपण व्हिडिओ बनवतो. आपलं एक नॅशनल लेवलचं चॅनल आहे, संपूर्ण भारतामध्ये आपलं चॅनल कार्यरत असते. ठीक आहे, तर मी भारत सेना तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी आलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.